गेल्या 2 दिवसांपासून नांदेडच्या किनवट तालुक्यात झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे परिसरात जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहेत. याच पावसाने अनेक ठिकाणी हाहाकार माजवला असून यामुळे इस्लापूर परिसरात गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. या नैसर्गिक आपत्तीचा फटका थेट स्थानिकांना बसला असून त्यांच्या अडचणी वाढल्या आहेत.
गेल्या काही दिवसांपासून किनवट तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे इस्लापूर आणि आसपासच्या गावांमध्ये पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. यामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. याच पावसाचा फटका कुपट्टी ते नंदगाव मार्गावरील वाहतुकीला बसला आहे. कुपट्टी फाट्याजवळील एका महत्त्वाचा पूल पुराच्या पाण्याच्या प्रचंड प्रवाहामुळे पूर्णपणे खचला आहे. पुलावरील सिमेंट कॉन्क्रीटचा मोठा भाग वाहून गेल्याने हा पूल धोकादायक बनला आहे. सध्या या मार्गावरून जाणाऱ्या वाहनधारकांना आणि नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. किनवटकडे जाण्यासाठी हा पूल एकमेव पर्याय असल्यामुळे पर्यायी मार्गाची सोय नसल्याने प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. अनेक गाड्या आणि प्रवासी अडकून पडले आहेत, ज्यामुळे तातडीने प्रशासकीय मदतीची गरज निर्माण झाली आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाला या समस्येवर त्वरित लक्ष घालण्याची आणि पुलाची दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे, जेणेकरून वाहतूक सुरळीत होऊ शकेल आणि लोकांचा त्रास कमी होईल.
तुम्ही पाहिलं की एका नैसर्गिक आपत्तीमुळे स्थानिकांच्या समस्या किती वाढल्या आहेत. कुपट्टी फाट्याजवळील हा पूल लवकरात लवकर दुरुस्त होणे अत्यंत गरजेचे आहे, कारण यामुळे हजारो लोकांचे दैनंदिन व्यवहार थांबले आहेत. या परिस्थितीवर शासनाने तातडीने लक्ष घालून कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.